सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अवंतीनगर परिसरातील नाल्यांची पाहणी करून रुंदीकरण व खोलीकरण तातडीने करण्याचे आदेश दिले.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अवंतीनगर परिसरातील नाले व संबंधित भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित विभागीय अधिकारी, कन्सल्टंट तसेच TP यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी अवंतीनगर येथील नाला, 6 कमान तसेच 14 कमान या भागातील प्रत्यक्ष स्थितीचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान त्यांनी नाल्याचे रुंदीकरण व खोलीकरण तातडीने करण्याचे निर्देश दिले. विशेषतः 6 कमान परिसरात अलाइनमेंटप्रमाणे 20 ते 25 मीटर रुंदी ठेवून सदर नाला आदिला नदीला जोडण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. तसेच शेळगी नाल्याचे अवंतीनगरपासून 6 कमान मार्गे आदिला नदीपर्यंत संपूर्ण रुंदीकरण व खोलीकरण करणे आवश्यक असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले. यासाठी प्रत्यक्ष जागेवर मोजमाप सर्वे करून सविस्तर माहिती सादर करण्याचे आदेश विभागीय अधिकारी, कन्सल्टंट आणि TP यांना देण्यात आले. सदर कामे झाल्यानंतर शहरातील पावसाळे पाणी नाल्याद्वारे सुटसुटीतपणे वाहून जाईल, तसेच नागरिकांना साचलेला पाण्याचा त्रास होणार नाही यावरही त्यांनी भर दिला. सोलापूर महानगरपालिका प्रशासन नागरिकांच्या सोयीसाठी व शहरातील पावसाळी पाण्याचा निचरा सुरळीत व्हावा या दृष्टीने सातत्याने उपाययोजना करीत असल्याचे आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी सांगितले. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, विभागीय अधिकारी उपस्थित होते.